नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News आपले स्वागत आहे. दिनांक बारा फेब्रवारी रोजी संत रविदास महाराजांच्या सार्वजनिक जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्यासोबत अ, मनोज काकडे, जे की शिवसेना अ, बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख तथा चर्मोद्योग कामगार सेनेचे मराठवाडा प्रमुख आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण संवाद साधू.
मराठवाडा प्रमुख. सर्वप्रथम सर्वांना जय रविदास व जय महाराष्ट्र. सर्व समाज बांधवांना मी आपलाच मनोज अशोक काकडे. येत्या बारा फेब्रुवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी येत्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपले आराध्य दैवत संत रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्ताने आपण तरोडा नाका संत रविदास महाराज परिसर ते शिवनगर संत रविदास महाराज मंदिर या दरम्यान रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्व समाज बांधवांनी या रॅलीला, या शोभायात्रेला जास्तीत जास्त संख्येनं महिला असतील, माता भगिनी असतील, युवा मुलं असतील आणि ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांनी आपल्या गुरुच्या जयंतीनिमित्त सर्वांनी हजर राहून आणि जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा एक दिवसाची सुट्टी काढून आपल्या संत रविदास महाराज जयंतीला उपस्थिती लावावी. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने समाज बांधव आपल्या या संत रविदास महाराज जयंतीच्या निमित्ताने रॅलीत सामील व्हावं व आपल्या गुरुच्या सोहळ्यामध्ये, जयंती सोहळ्यामध्ये सामील होऊन जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती लावावी ही आपणास विनंती करतो.
येत्या बारा फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साह मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. सर्वप्रथम मी सर्व देशवासियांना या संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या हा जो कार्यक्रम आहे रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण प्रबोधनाचं आणि शोभायात्रेचं कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या शोभायात्रेमध्ये सर्व समाज बांधवांनी सहभागी व्हावे, तसेच प्रबोधनाच्या कार्यमा कार्यक्रमामध्ये देखील त्यांनी पूर्णपणे आपला सहभाग नोंदवावा. ही जयंती खास करून तरोडा नाका येथून सुरुवात होणार आहे. तरोडा नाकावरून निघणारी ही जी सु शोभायात्रा आहे, या शोभायात्रा राज कॉर्नर, भाग्यनगर, आनंदनगर, महाराणा प्रताप चौक तसेच शिवनगर येथे या कार्य शोभायात्रेचं समारोप तिथं होणार आहे. तिथे गेल्यानंतर प्रबोधनात्मक कार्यक्रम तिथं होणार आहे. प्रबोधनाचे कार्यक्रम आणि शोभायात्रेचं समारोप तिथंच होणार आहे. या अनुषंगाने आणि त्यानंतरचा जो कार्यक्रम आहे तो महाप्रसादाचं तिथे आयोजन करण्यात आलेलं आहे. असं पाहिलं तर संत महाराजा संत रविदास महाराजांची जयंती पंधरा फेब्रुवारी येते रोजी येते ते, परंतु तिथीनुसार माघ पौर्णिमेला हे येते आणि यावर्षीची माघ पौर्णिमा ही बारा तारखेला येत असल्यामुळं आपण ती जयंती इथं मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करणार आहोत. आणि यामध्ये मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी या शोभायात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं.
जय रविदास, जय भीम. प्रथमतः गुरु रविदासांच्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. गुरु रविदासांचा जन्म माघ पौर्णिमेत झालेला असल्यामुळे माघ पौर्णिमा यावर्षीची बारा फेब्रुवारी रोजी येत आहे. त्यानिमित्त सर्व समाज बांधवांच्या वतीनं गुरु रविदास जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जयंतीनिमित्त शोभायात्रा, प्रबोधनाचा कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन, त्याचप्रमाणे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजातील सर्व समाज बांधव मोठ्या हिरिरीनं भाग घेत आहेत. या जयंतीनिमित्त निघणाऱ्या शोभायात्रेत सर्व समाज बांधवांनी, महिलांनी, मुलाबाळांनी सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे शासकीय कर्मचारी असतील त्यांनी एक दिवसाची रजा घेऊन या कार्यक्रमात सहभागी व्हावं. त्याचबरोबर छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांनी आपली एक दिवस प्रतिष्ठाने बंद ठेवावीत आणि शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावेत. त्याचप्रमाणे शासनालाही मी अशी विनंती करेल की शासन परिपत्रकाप्रमाणे माघ पौर्णिमेला प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये जयंती घ्यायची आहे. त्याप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांनी या जयंतीच्या कार्यक्रमाचं प्रत्येक कार्यालयात आयोजन करावं आणि समाजाला नवी दिशा देण्याचं काम करावं. त्याचप्रमाणे यावर्षी हे वर्ष हे भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळं प्रत्येक कार्यक्रमात भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन व्हावं अशी मी सर्व समाज बांधवांना आणि अधिकारी वर्गांना विनंती करतो. पुनश्च एकदा या सर्व कार्यक्रमात समाज बांधवांनी सहभागी होण्याचं आवाहन करून थांबतो. जय रविदास, जय भीम.